समस्या किंवा आजारपण हे सांगून येत नाही. ह्या अशा गोष्टी आहेत की ज्या कधीही आपल्या जीवनात आणि केव्हाही येऊ शकतात आणि कुणावरही येऊ शकतात. अशा वेळेस जांदरून न जाता आपल्याच हातामध्ये अशी एक शक्ती आहे की जिच्या मदतीने आपण यशस्वीरित्या ह्या संकटाशी दोन हात करू शकतो. असं जर आपल्याला कोणी माहिती दिलं तर कसं वाटेल? होय, वैकल्पिक चिकित्सेअंतर्गत येणारी रेकी पद्धती शिकून आपण आपलीच ऊर्जा ही योग्य दिशेने प्रवाहित करून आपण आपले शारीरिक, मानसिक, भौतिक, आर्थिक आणि आध्यात्मिक समस्येचा इलाज करू शकतो. रेकी ही एक म्हणायला जपानी कला आहे, परंतु याचा उगम आपल्या भारतातूनच भगवान बुद्ध, येशू ख्रिस्त आणि असे थोर महान संत यांच्या मार्फत झालेला आहे. रेकी म्हणजे सर्वव्यापी ब्रह्मांडीय ऊर्जा शक्ती, जीवनशक्ती, प्राणशक्ती. आपल्या जीवनात येणारे अनेक प्रसंगी तणाव, निराशा, डिप्रेशन यामुळे आपल्या शरीरातून वाहणारी ही ऊर्जा प्रवाह हे असंतुलित होतो आणि आपली एनर्जी लेवल कमी होते किंवा ब्लॉकेजेस येतात आणि अशा वेळेस आपल्या शरीरामध्ये अनेक रोग जडतात. आपलं शरीर कमजोर होतं, स्वास्थ्य बिघडतं, आर्थिक परिस्थिती बिघडते, आपल्याला पाहिजे त्या गोष्टी होत नाही वेळेवर, कधी कधी अडचणी येतात. याचं कारण आपणच आपल्या स्वतःच्या विचारांना रजिस्ट करत असतो आणि म्हणूनच शरीर स्वस्थ राहण्यासाठी, आपल्या भौतिकता स्वस्थ राहण्यासाठी आपल्या ह्या ऊर्जेचा स्रोत योग्य दिशेने राहणे फार महत्त्वाचं ठरते. रेकी शक्ती ही आपल्या व्यक्तींच्या विचारांची दिशा योग्य ठरवण्यामध्ये मदतगार सिद्ध होते. रेकी शक्तीने आपल्या भावनात्मक मनावर काबू ठेवून आपण योग्य ते निर्णय घेऊन आपल्या समस्यांपासून सुटकारा मिळवण्यात आपण यशस्वी होऊ शकतो. मागील 20 वर्षापासून मी ह्या क्षेत्रामध्ये काम करते. माझं जीवन शून्यापासून नाही तर मायनसमधून, म्हणजे जे होतं ते गमावून सुरुवात केलेली आहे. बरेच दिवस मला स्वतःलाच विश्वास बसला नव्हता, कारण ज्ञान नव्हतं. परंतु आज माझा अनुभव मला सांगतो की जसं आपण विचार करतो किंवा आपल्या विचारांना जशी दिशा आपण देतो तसंच आपण आपलं भविष्य घडवतो. तर ह्या विचारांच्या मार्फत आपली ही ऊर्जा शक्ती ती योग्य मार्गाने चालणं हे खरं योग्य आहे, हे खरं जीवन जगणं आहे. तर चला तर आपण आपल्या ऊर्जेची दिशा सही करूया, योग्य करूया, रेकी शिकूया. रेकी ही एक आध्यात्मिक माइंड प्रोग्रामिंग अशी एक कला आहे जी सहजच कुणीही शिकू शकतं. यात जात, वय, लिंग, भाषा, समाज असं काहीही नाही आहे. तर निसर्ग आणि ह्युमन बीइंग म्हणजे मानव, मानव आणि ब्रह्मांडीय ऊर्जा यांचं सुंदर संगम, संतुलन आणि एकरूपता आहे. चला तर रेकी शिका आणि आपल्या जीवनाला सकारात्मक परिवर्तन करून आपले मानसिक, शारीरिक, भौतिक, आर्थिक स्वास्थ्य मिळवा. खाली दिलेल्या बटनवर क्लिक करून नक्कीच आमच्या कोर्सला या.